नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक अ, अतिशय लोकप्रिय असं नाटक सादर होतं. त्या निमित्ताने या ठिकाणी नागरिकांनी गर्दीसुद्धा केली. काही आपण पाहू शकतो की तिकीट घेऊन आज जातात आहे. अ, ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे नाट्य आता इथं सादर होत आहे. लवकरच आपण याबाबतचा थोडासा व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
काय करू सांग मग? करिअर सोडून देऊ आणि आई सांगेल त्या मुलाबरोबर लग्न करू, बस संपलं माझं आयुष्य. नाही, या सगळ्यात आयरनी आहे की परितोष is free. त्याला त्याच्या पोस्टला काहीही होणार नाहीये, कारण हायेस्ट पोझिशनच्या माणसाचं कुणी काही वाकडंच करू शकत नाही. आणि I want to be in that position, come what may. Amit, हे हे जॉब गेल्यानंतरचं ह्युमिलिएशन, सोशल स्टेटसला धक्का बसणं वगैरे मला नसतं सहन झालं. आणि या मोमेंटला हा जॉब हवा असता तर परितोष सोबत थायलंड, कंबोडिया, काय जगात कुठेही जावं लागलं असतं तरी माझ्याकडे काही ऑप्शन नाहीये. तू समजून नाही घेतलं, तू नाही समजून घेतलंस, पण मी घाबरले होते, कारण हा असा प्रश्न कधीच आला नव्हता माझ्यासमोर. मला नाही माहिती कसं डील करायचं. मग मी आतल्या स्पायरल डाऊन होत गेले. मी मी संपले. I I am stuck. हा, तुला कळतं ना? तू सांग ना मी काय करायला हवं. तुला कळतं, तू सांग. अरे बोल ना अमित, बोल. I need help, बोल अमित, I need help.
Amit, I am I am sorry. हे I am sorry. हे ब- बराच उशीर झालाय. मला वाटतं आपण सगळ्यांनी जरा आराम करायला हवा. शलाका, तुला सकाळी लवकर निघायचं ना?
I think I'll go and talk to her. She'll be fine.
Shalaka, please let it be.
No, no, no. She'll be fine.
Shalaka, please let it be. She'll sort it out.
Seriously.
She has to sort it out. Please.
या की आता मोकळंच. मी पटकन सगळ्यांची ओळख करून देतो. मगाशी ऍक्च्युली बॅकस्टेजच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची ओळख झाली आहे, पुन्हा त्यांची नावं घेत नाही. एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या, कारण त्यांच्याशिवाय कोणतीही कलाकृती उभी राहू शकत नाही. कलाकारांची ओळख करून देतो. रोहित हळदीकर, पूर्णानंद वांडेकर, सुरुची आडारकर, शर्मिला राजाराम शिंदे, शर्वरी कुलकर्णी बोलकर बोरकर,
सुयश टिळक.
नाटक तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. ज्याची त्याची लव्ह स्टोरी नावाने फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आमची पेजेस आहेत, तिकडे तुमचा अभिप्राय नक्की लिहा. जर काही रील्स बनवले असतील, व्हिडिओज बनवले असतील तर तिथे टाका, आम्हाला टॅग करा. कोलॅब ऍक्सेप्ट करायला आमच्याकडे एक खिडकी आहे. सो आम्हाला नाटकाबद्दल तुमच्याकडनं नक्की सांगून जाणून घ्यायला आवडेल. सो न चुकता तुमचे अभिप्राय तिथे लिहा. बुक माय शो नावाच्या ॲपवरती ज्याची त्याची लव्ह स्टोरी समोर I am interested नावाचं ऑप्शन असेल, तर जर ते ॲप तुम्ही वापरत असाल तर ते I am interested नक्की क्लिक करा, जेणेकरून जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत आम्हाला पोहोचता येईल. तिकीटालय नावाचा एक मराठी ॲप मार्केटमध्ये आलेला आहे, तर ते तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करा, जिथे तुम्हाला सर्व नाटकांची, इतर सगळ्या मराठी भाषेत होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती मिळेल. त्या ॲपवरनं सुद्धा तुम्हाला तिकीट्स बुक करता येतील. हे नाटक, हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्हाला नक्की सहकार्य करा.
काय बोर होतंय का? अं, मला एक गोष्ट सांगायची होती. म्हणजे खरं तर ना मला हे रील बिल आहे ना, हे सगळ्यात फुलसेटपणा वाटायचं हो. म्हणजे असं ना डोक्याला शॉर्ट व्हायचं एकदम. पण आता जेन्युअनली असं वाटतंय का बाबा, म्हणजे ते करत असताना तुम्हाला जर मजा येत असेल ना तर बिनधास्त करा. हा, फक्त ते करताना आपल्या जवळची माणसं.